क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सवानिमित्त भाजपाच्या वतीने अकरा एप्रिल रोजी शहरातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकास हार अर्पण करून मानववंदना देण्यात आली आहे. याच निमित्ताने भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या आदेशानुसार टिफिन पे चर्चा या कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन शहरात विविध ठिकाणी विविध ग्रुपमध्ये करण्यात आले होते. या कार्यक्रमाला सुद्धा आमदार संजय कुटे यांनी प्रत्येक ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवली. जळगाव जामोद शहरातील उदय कॉलनी परिसरातील संजय देशमुख यांच्या निवासस्थानी आमदार संजय कुटे यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या सोबत आमदारांनी घरून आणलेल्या टिफिनमधील जेवणाचा सामूहिकरित्या आस्वाद घेतलाय. शहरातील विविध कार्यक्रमात आमदार संजय कुटे यांच्यासह जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, गणेश भोपळे, अपर्णाताई कुटे, सीमाताई डोबे, लताताई तायडे, चंदाताई पुंडे, माजी नगरसेवक निलेश शर्मा, भाजपा शहराध्यक्ष कैलास पाटील, गजानन सरोदे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.